नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. आपण माझा महसूल गुरु हा यूट्यूब चॅनल पाहत आहात, लाईक करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. अजूनही ज्यांनी महसूल गुरु हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी तो लवकरात लवकर सबस्क्राईब करावा. धन्यवाद. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मृत्युपत्र याबाबत सविस्तर चर्चा केली होती किंवा सविस्तर माहिती घेतली होती. त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की मृत्युपत्राबद्दल येणारे जे काही किंवा विचारले जाणारे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावर आपण पुढचा व्हिडिओ करू. तर हा जो व्हिडिओ आहे हा आपण मृत्युपत्राबद्दल विचारले जाणारे जे प्रश्न आहेत त्याच्यावर करतोय. आपण स्क्रीनवरही बघू. मृत्युपत्राबाबत विचारले जाणारे जे प्रश्न आहेत ते असे आहेत. अर्थात हे आता प्रश्न आपण एकदा लक्षात घेतले की आपला मृत्युपत्राबद्दलचा जो काही संभ्रम असेल तो पूर्णपणे संपुष्टात येईल अशी मला खात्री वाटते. मृत्युपत्र म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीने त्याच्या मालकीच्या संपत्तीचे वाटप त्याच्या मृत्यूनंतर कसे व्हावे याबाबत लेखी स्वरूपात केलेली इच्छा, एक लक्षात घ्या, लेखी स्वरूपात केलेली इच्छा म्हणजे मृत्युपत्र. आता याची कायदेशीर तरतूद आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली, पुन्हा एकदा बघू. भारतीय वारसा कायदा 1925 कलम 2H 2H अन्वये मृत्युपत्र, इच्छापत्र, मृत्युपत्र आणि इच्छापत्र म्हणजे एकच आहे. मृत्युपत्र म्हणजे इच्छापत्र, इच्छापत्र म्हणजेच मृत्युपत्र. याची व्याख्या खालीलप्रमाणे केलेली आहे. मृत्युपत्र म्हणजे मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीने त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या सर्व प्रकारच्या मालमत्तेची विल्हेवाट कशी लावावी यासंबंधी कायदेशीर पद्धतीने घोषित केलेली इच्छा म्हणजे मृत्युपत्र, अशी कायद्यामध्ये त्याची व्याख्या आहे. मृत्युपत्र एक असा दस्तऐवज आहे जो मयत व्यक्तीच्या इराद्याची किंवा इच्छांची अंमलबजावणी करण्यासाठी त्याच्या मागे जिवंत असलेल्या व्यक्तींना दिला जातो. म्हणजे माझी काय काय इच्छा आहे हे मी माझ्या वारसांना, माझे जे भावी वारस आहेत यांना सांगतो. याचा अर्थ मी मृत्युपत्र करून ठेवतो. मृत्युपत्र म्हणजे मयत व्यक्तीची शेवटची इच्छा असते. मृत व्यक्तीचा असा इरादा त्याच्या इच्छेनुसार अत्यंत आदराने आणि पवित्रतेने अंमलात आणला गेला पाहिजे. मृत्युपत्राकडे सामान्य दस्तऐवजापेक्षा वेगळा विशिष्ट दस्तऐवज म्हणून बघितले जावे. मृत्युपत्र एक असे घोषणापत्र आहे की ज्याद्वारे मृत्युपत्र करणाऱ्याने त्याच्या मृत्यूनंतर करण्यात येणाऱ्या व्यवस्थेची इच्छा व्यक्त केलेली असते. आता या वेगवेगळ्या व्याख्या ज्या आहेत त्या एकत्र करून मी या सगळ्या व्याख्या आपल्यासमोर सादर केलेल्या आहेत. काही संदर्भ याच्यात न्यायालयीन संदर्भही घेतलेले आहेत, जे न्यायालयाने मृत्युपत्राबद्दल म्हणलेलं आहे त्याचे संदर्भ मी याच्यात घेतलेले आहेत. आता मृत्युपत्र करणे आवश्यक आहे का?
तर कायद्याने मृत्युपत्र करणे काही आवश्यक नाही, असं कायद्यामध्ये कुठलंही बंधन नाहीये की मृत्युपत्र करावंच. परंतु भविष्यात आपल्याच वारसांमध्ये भांडणे होऊन त्यांचे संबंध बिघडू नयेत म्हणून मृत्युपत्र करणे हे केव्हाही चांगले असा सल्ला दिला जातो. एकदा माणूस मयत झाल्यानंतर त्याचे वारस कसे बघतील हे कोणाला सांगता येत नाही. त्याने मृत्युपत्र केलेले असल्यास अशा भांडणाची शक्यता कमी होते. माणूस आयुष्यभर अधिकाधिक संपत्ती मिळवण्याच्या मागे असतो. काही ठिकाणी तो नामांकन देखील करतो, परंतु तेवढंच पुरेसं नसतं. आपण मागच्या मृत्युपत्राच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की नामांकन, नॉमिनेशन आणि वारस हे दोन्ही भिन्न व्यक्ती, भिन्न बाबी आहेत. माणूस मयत झाल्यानंतर त्याच्या संपत्तीची त्याच्या इच्छेप्रमाणे विभागणी करण्याचे काम मृत्युपत्र करते आणि ती माणसाची शेवटची इच्छा असते. त्याचप्रमाणे ज्यांना त्या संपत्तीतील हिस्सा मिळणार असतो त्यांचेही काम सोपे होते आणि कायदेशीर कामाला लागणारा वेळ वाचू शकतो. म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध दावे करणे, संपत्ती माझी आहे तुझी आहे याबद्दल वाद घालणे, हे सगळं मृत्युपत्र केल्यामुळं याला आळा बसतो. आता हिंदू धर्मीय मृत्युपत्राबद्दल काय कायदेशीर तरतुदी आहेत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले, परंतु या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बघू. तर भारतीय वारसा कायदा 1925 याच्यात भाग 6 मध्ये कलम 57 ते 190 190 अन्वये मृत्युपत्राबाबतच्या सगळ्या तरतुदी ज्या आहेत त्या सविस्तरपणे दिलेल्या आहेत. आधी आपण वरती बघितलेलं आहे की कलम 2H मध्ये मृत्युपत्राची व्याख्या दिलेली आहे. हा जो भारतीय वारसा कायदा 1925 आहे हा सर्व हिंदू धर्मियांना म्हणजेच Hindu, Christian, Parsi, Anglo Indians इत्यादींना लागू होतो. आणि हिंदू या व्याख्येमध्ये किंवा या संज्ञेमध्ये बौद्ध, शीख, जैन, ब्राह्मो समाजी, आर्य समाजी, नमुद्री, लिंगायत यांचाही समावेश होतो. आणि या मृत्युपत्राच्या ज्या तरतुदी आहेत त्या अंशतः या सर्व धर्मियांना लागू आहेत. तर महत्वाचा प्रश्न असा येतो की मुस्लिम धर्मीय लोकांना भारतीय वारसा कायदा 1925 लागू होतो का? तर हा जो कायदा आहे तो मुस्लिम धर्मियांना पूर्णतः लागू होत नाही, तरी प्रोबेट, लेटर्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन इत्यादीसाठी हा कायदा त्यांना लागू आहे. कायद्यानुसार जेथे व्यक्तिगत कायद्यानुसार वारसा संबंधी प्रश्न निर्माण होत नाहीत तिथे मृत्युपत्रासाठी भारतीय वारसा कायदा याच्या 1925च्या तरतुदी लागू होतात. मुस्लिम धर्मियांनी मुस्लिम कायद्यानुसार आपले मृत्युपत्र केले असेल तरच ते परिणामक्षम मृत्युपत्र असे म्हटले जाते. मुस्लिम व्यक्तीस स्वतःच्या संपत्तीच्या फक्त 1/3 भागाची व्यवस्था मृत्युपत्रान्वये करता येते किंवा कुठल्याही वारसाच्या संमतीविना करता येते. 1/3पेक्षा जास्त संपत्तीची व्यवस्था करायची असेल, द्यायची असेल, दान द्यायची असेल किंवा मृत्युपत्र करायचं असेल तर संपूर्ण जे त्याचे जे काही वारस असतील त्या सगळ्यांची त्यांना संमती आवश्यक आहे.
हा प्रश्न वारंवार विचारला जातो, मृत्युपत्र हे स्टॅम्प पेपरवरच केले असावे का किंवा नोंदणीकृत असावे का? बिलकुल नाही. मृत्युपत्र हे अगदी साध्या कागदावर दोन साक्षीदारांच्या समक्ष सही करून केलेले असले तरीही ग्राह्य धरले जाते, हे लक्षात घ्या. हा प्रश्न बरेच लोक ग्रुपवर विचारतात, त्यामुळे याचे स्पष्टीकरण देतोय. मृत्युपत्र हे नोंदणीकृत असण्याची कोणतीही आवश्यकता नाही, स्टॅम्प पेपरवर असण्याची कोणतीही आवश्यकता नाही. मृत्युपत्र हे साध्या कागदावरही करता येतं. याची अट जी आहे ती त्याला दोन साक्षीदार असावेत. त्या दोन साक्षीदारांच्या समक्ष मृत्युपत्र करणाऱ्याने त्याच्यावर स्वाक्षरी केलेली असावी, फक्त हीच अट आहे. मृत्युपत्र नोंदणीकृत असावे का, हे बंधनकारक आहे का, हाही प्रश्न विचारला जातो. मी आताच आपल्याला सांगितलं की नोंदणी अधिनियम 1908 जो आहे त्याचे कलम 18 अन्वये मृत्युपत्राची नोंदणी ही वैकल्पिक आहे. केलं तरीही चालतं, नाही केलं तरीही चालतं. तथापि मृत्युपत्राची नोंदणी करता येते. रुपये 100च्या स्टॅम्प पेपरवर मृत्युपत्र नोंदणीकृत केले असल्यास पुढील कायदेशीर अडचणी ज्या आहेत त्या येत नाहीत की हे मृत्युपत्र त्यांनी केलेलंच नाही, मृत्युपत्र खोटं आहे वगैरे. तर रजिस्टर केलेलं असलं तरीही चालतं, नाही केलेलं तरीही चालतं. आता मृत्युपत्र करण्यास सक्षम व्यक्ती जे आहेत त्या कोण कोण आहेत? तर भारतीय वारसा कायदा 1925 मध्ये कलम 59 अन्वये त्यांनी सांगितलेलं आहे, कायद्यात नमूद आहे की मृत्युपत्र करणारी व्यक्ती ही वयाने सज्ञान असावी, म्हणजे त्याचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावं, तसेच ती मानसिकदृष्ट्या सुदृढ असावी आणि दिवाळखोर नसावी. ठीक आहे. मूक किंवा बधीर किंवा अंध व्यक्ती जर त्यांना परिणामांची जाणीव असेल तर, की आपण मृत्युपत्र केल्यानंतर याचे परिणाम काय होणार आहेत याची जाणीव जर त्यांना असेल तर मृत्युपत्र करू शकतात. मृत्युपत्र हे स्वसंपादित संपत्तीबाबत तसेच वंशपरंपरेने म्हणजे वडिलोपार्जित किंवा वाडवडिलोपार्जित मिळकतीच्या बाबत फक्त स्वतःच्या हिश्श्यासाठी करता येतं. संपूर्ण मिळकतीचं करू शकत नाही. स्वतःची स्वकष्टार्जित मिळकत असेल तर संपूर्ण मिळकतीचे करू शकाल, परंतु वडिलोपार्जित किंवा वाडवडिलार्जित जी संपत्ती आहे त्या बाबतीत स्वतःच्या हिश्श्यापुरतं मृत्युपत्र करता येतं. हिंदू उत्तराधिकार अधिनियम 1956 कलम 30 अन्वये हिंदू व्यक्तीला एकत्र कुटुंबाच्या मिळकतीतील स्वतःच्या हिश्श्याबाबत मृत्युपत्र करता येते. वेडसर व्यक्ती जेव्हा वेड्याच्या भरात नसेल तेव्हा मृत्युपत्र करू शकतो, परंतु वेड्याच्या भरात, नशेत, आजारात, शुद्धीवर नसताना, फसवणुकीने, दबावाखाली अशा परिस्थितीमध्ये करण्यात आलेले मृत्युपत्र हे विधिग्राह्य असणार नाही असा कायदा म्हणतो. हिंदू स्त्रिया किंवा हिंदू विधवा यांना मृत्युपत्र करता येतं का? आपण माझा जो आधीचा व्हिडिओ आहे हिंदू स्त्रीची मालमत्ता, त्याच्यात आपण पाहिलेलं आहे की हिंदू उत्तराधिकार अधिनियम 1956 कलम 14 अन्वये हिंदू स्त्रीला मिळालेली कोणत्याही अटी शर्तीशिवाय मिळालेली जी मालमत्ता आहे ती तिची स्वतःची मालमत्ता असते आणि ती तिची संपूर्ण स्वामी असते. फक्त त्या संपत्ती तिला जी मिळालेली आहे त्याच्या बाबत कुठली अट लागू नसावी, कुठल्याही न्यायालयाने त्याच्यावर प्रतिबंध केलेला नसावा किंवा अटी शर्ती लादलेल्या नसाव्यात. अशी जर मालमत्ता असेल तर ती त्या हिंदू स्त्रीची स्वतःची मालमत्ता होते, ती तिची संपूर्ण स्वामी असते आणि त्या संपत्तीची ती मन मानेल तशी विल्हेवाट लावू शकते, तिच्याबाबत मृत्युपत्र करू शकते. तर मृत्युपत्र रद्द करता येतं का? तर याचं उत्तर आहे हो. मृत्युपत्र हे कितीही वेळा रद्द करता येतं, कितीही वेळा स्वतःच्या हयातीमध्ये कितीही वेळा नवीन करता येतं. फक्त एक असा सल्ला आहे की आधीचं मृत्युपत्र जर रद्द केलं असेल आणि नवीन मृत्युपत्र कोणी करत असेल तर त्यांनी त्या मृत्युपत्रामध्ये असा उल्लेख करावा की या आधीचे मी दिनांक अमुक अमुक रोजी केलेले मृत्युपत्र आहे ते रद्द समजण्यात यावे आणि हे मी ते मृत्युपत्र रद्द करून मी हे नवीन मृत्युपत्र करत आहे. आता मृत्युपत्र कसं असावे याबाबत कलम 63 अन्वये 63 अन्वये त्यांनी नमूद केलेलं आहे की मृत्युपत्रात उल्लेख केलेल्या मिळकतीबाबत पुरेसे आणि निश्चित वर्णन असावे. म्हणजे एखादी मिळकत जर मृत्युपत्रामध्ये वर्णन केलेली आहे तर ती वाचल्याक्षणी लक्षात आलं पाहिजे की ही अमुक अमुक मिळकत आहे. त्याच्यात अशी मिळकत स्वतःकडे कशी आली, म्हणजे विकत घेतलेली आहे, वडिलोपार्जित आहे, वडिलांना दिलेली आहे, कोणी बक्षीस दिलेली आहे, शासनाकडून प्रदान करण्यात आलेली इत्यादी याचा उल्लेख असावा. मृत्युपत्र शारीरिक व मानसिकरित्या सुदृढ असताना आणि विचारपूर्वक केलेले असल्याचा उल्लेख असावा. यासाठी जरूर तर डॉक्टरचं सर्टिफिकेट आपण त्या मृत्युपत्राला जोडू शकतो. मृत्युपत्र शेवटी किंवा स्वतंत्रपणे मृत्युपत्र करणारी व्यक्ती मृत्युपत्र करण्यास शारीरिक व मानसिकरित्या सुदृढ असल्याबाबत डॉक्टरचे प्रमाणपत्र अपेक्षित आहे. कायद्यात कुठेही नमूद नाही, परंतु पुढचे वाद टाळण्याच्या दृष्टिकोनातून हे असणं हितकारक आहे. आता मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीने फक्त स्वसंपादित संपत्तीबाबत तसेच वंशपरंपरेने मिळालेल्या संपत्तीबाबत स्वतःच्या हिश्श्याबाबत मृत्युपत्र करणे अपेक्षित आहे किंवा आवश्यक आहे, कायदेशीर आहे. मृत्युपत्रावर किमान 2 किंवा अधिक साक्षीदारांनी त्यांची नाव, वय, पत्ता, स्वाक्षरी याच्यासह असे मृत्युपत्र जे आहे ते साक्षांकित केलेले असावे. साक्षीदारांनी फक्त मृत्युपत्र साक्षांकित करणे पुरेसे नाही, तर या साक्षीदारांनी मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीला मृत्युपत्रावर स्वाक्षरी करताना पाहणे आवश्यक आहे असं कायदा म्हणतो. थोडक्यात मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीने मृत्युपत्र साक्षांकित करणाऱ्या साक्षीदारांच्या समक्ष त्या मृत्युपत्रावर सही करावी. आवश्यकता नाही त्यांना त्या मृत्युपत्र वाचून दाखवावं.
किंवा त्या मृत्युपत्राच्या घ्या काय तुम्ही अटी शर्ती नमूद केलेल्या आहेत, कोणाला स्वतःची संपत्ती दिलेली आहे हे त्या साक्षीदारांना सांगणं आवश्यक नाही. परंतु हे मी मृत्युपत्र केलेले आहे आणि मी याच्यावर तुमच्या समक्ष सही करतोय, इतकं करणं अपेक्षित आहे. मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या हयातीत मृत्युपत्राचा अंमल होऊ शकतो काय, हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. तर याचं उत्तर नाही असं आहे. कोणतेही मृत्युपत्र हे मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरच अंमलात येतं. आणि मध्ये कोणीतरी प्रश्न विचारला होता की मृत्युपत्र करून ठेवलेलं आहे, मृत्युपत्रामध्ये लिहिलेली जी संपत्ती आहे ती स्वतःच्या हयातीमध्ये विकलेली आहे, चालू शकतं, काही हे नाही, लिहिलेलं आहे. कोणत्याही एखाद्या व्यक्तीने मृत्युपत्र लिहिले तरी ती व्यक्ती जिवंत असेपर्यंत संपत्तीवर त्याच व्यक्तीचा अधिकार असतो. त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरच त्याची संपत्ती त्याच्या उत्तराधिकाऱ्याला मिळते. त्याच्यामुळं मृत्युपत्रामध्ये नमूद असलेली संपत्ती त्या व्यक्तीनं स्वतःच्या हयातीमध्ये विकली तरी त्याला कुठलीही बाधा नाही. फक्त मृत्युपत्राचा अंमल देताना त्या संपत्तीचा अंमल देता येणार नाही, कारण की ती संपत्ती त्यांनी त्या स्वतःच्या हयातीमध्ये विकलेली आहे. विशेष मृत्युपत्र 1965 भारतीय वारसा कायदा 1925 कलम 65 अन्वये विशेष मृत्युपत्राची तरतूद आहे. आपण मृत्युपत्राच्या माझ्या व्हिडिओमध्ये याबाबत सविस्तर विवेचन बघू शकाल. एखाद्या सज्ञान सैनिकाने प्रत्यक्ष युद्धाच्या वेळेस किंवा मोहिमेवर असताना किंवा एखाद्या सज्ञान दर्यावर्दीने किंवा एखाद्या सज्ञान वैमानिकाने विमानात असताना केलेल्या मृत्युपत्राला विशेष मृत्युपत्र म्हणतात. कलम 66 अन्वये असे मृत्युपत्र लेखी अथवा तोंडी असू शकते, हे सिद्ध करावं लागतं. आणि जर असे मृत्युपत्र स्वहस्ताक्षरात सेल्फ रायटिंगमध्ये जर असेल तर त्यावर स्वाक्षरी असण्याची आणि ते साक्षीदारामार्फत साक्षांकित करून घेण्याची आवश्यकता नाही, असं हे फक्त विशेष मृत्युपत्रासाठी लागू आहे, हे लक्षात घ्यावं. आता वारस असणारी जी व्यक्ती आहे ती साक्षीदार असू शकेल का मृत्युपत्राची किंवा व्यवस्थापक असू शकेल का? तर हो, काही हरकत नाही. साक्ष कायद्यामध्ये असं कुठलंही बंधन त्या वारसावर टाकलेलं नाही किंवा साक्षीदारावर टाकलेलं नाही की ते वारस नसावे. आता कोडोसिल म्हणजे काय, तर याची तरतूद जी आहे ती कलम 70 मध्ये आहे. कोडोसिलमध्ये असा एक दस्त ज्याद्वारे मृत्युपत्रातील मजकुरा संबंधात स्पष्टीकरण दिलेले असते किंवा बदल केला असतो किंवा अधिक माहिती जोडलेली असते, काही ॲडिशन केलेले असतात. आणि हा जो कोडोसिल आहे हा त्या मृत्युपत्राचा एक भाग म्हणून गृहीत धरला जातो. मृत्युपत्रात लेखन प्रमाद असेल तर काय करावं? एरर असेल किंवा रायटिंग मिस्टेक असेल तर काय करावं? तर मृत्युपत्रातील नाव, मालमत्तेचा क्रमांक इत्यादी बाबतचा लेखी प्रमाद जो आहे तो त्याचा नेमका अर्थ जर लक्षात येत असेल तर तो दुर्लक्षित करण्यात यावा असा कायदा म्हणतो. मृत्युपत्रात विसंगत प्रदाने असतील तर काय करावं? तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे त्याचप्रमाणे.
की मृत्युपत्र करणाऱ्याच्या दोन इच्छा ज्या आहेत त्या एकत्रपणे पूर्ण करणे अशक्य असेल तर शेवटची त्याची जी इच्छा आहे ती विधिग्राह्य धरली जाते. गर्भस्थ शिशूच्या नावे मृत्युपत्र करता येतं का? हो, करता येतं. कोणत्या मिळकतीचे मृत्युपत्र करता येईल? आपण आधीच बघितलेलं आहे की स्वतःच्या स्वसंपादित किंवा स्वकष्टार्जित किंवा वाडवडिलोपार्जित मिळालेल्या स्वतःच्या संपत्तीमधील स्वतःच्या इच्छेचे मृत्युपत्र करता येते. मृत्युपत्र करण्यासाठी एखादा विहित नमुना आहे का? तर नाही, कुठलाही विहित नमुना नाही. जसं आधी सांगितलेलं आहे, साध्या कागदावरही दोन साक्षीदारांच्या समक्ष मृत्युपत्र करता येतं. अज्ञान व्यक्ती मृत्युपत्र करू शकते का? नाही करू शकत, कारण की अज्ञान व्यक्तीला परिणामाची जाणीव नसते असं कायदा मानतो. त्यामुळे ज्याचं वय 18 वर्षाच्या पेक्षा जास्त आहे, 18 किंवा 18 पेक्षा जास्त आहे, अशी व्यक्ती मृत्युपत्र करू शकते. तर अज्ञान व्यक्ती किंवा दिवाळखोर व्यक्ती, दिवाळखोर व्यक्तीचं का अंमलात येणार नाही? कारण की त्याच्याकडे संपत्तीच नाही, तर मृत्युपत्र कशाचे करणार आहे, त्याच्यामुळे ते अंमलात येणार नाही. त्यामुळे दिवाळखोर व्यक्ती किंवा अज्ञान व्यक्ती यांनी केलेले मृत्युपत्र हे अंमलात येणार नाही. मृत्युपत्र खोटं आहे सिद्ध करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर जो जे म्हणतो, जी व्यक्ती म्हणते की हे मृत्युपत्र खोटं आहे, ते त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करणे आवश्यक आहे. नॉमिनीवर मृत्युपत्र बंधनकारक असतं का? 100% असतं. नॉमिनी आणि मृत्युपत्र चे वारस हे दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे याबाबत. नॉमिनी हा फक्त एक ट्रस्टी असतो, एक विश्वस्त असतो. त्याच्यामुळे त्याचं काम जो काही मयत आहे त्याची संपत्ती स्वतःच्या ताब्यात घेणे आणि तिचे वाटप तिच्या वारसांना करणे हे त्याचं काम असतं. मृत्युपत्र हा सार्वजनिक दस्तऐवज आहे काय? तर न्यायालयाने सांगितलं की नाही. भारतीय पुरावा कायदा कलम 74 अन्वये मृत्युपत्र हा सार्वजनिक दस्तऐवज नाही. त्यामुळं न्यायालयामध्ये मृत्युपत्राची प्रत किंवा साक्षांकित प्रत, सेल्फ अटेस्टेड कॉपी ही दाखल करता येणार नाही. मृत्युपत्र हे ओरिजिनलच दाखल करावं लागतं. मुस्लिम धर्मीय व्यक्तींसाठी मृत्युपत्राबाबत काय तरतुदी आहे? तर कलम 58 अन्वये, 58 अन्वये हा कायदा मुस्लिम व्यक्तीच्या मृत्युपत्राबाबत लागू होत नाही. मुस्लिम व्यक्तीच्या मृत्युपत्राला वसियतनामा म्हणतात. मुस्लिम कायद्यानुसारच पुरुष व महिला दोघेही मृत्युपत्र करू शकतात. पर्दानशीन महिलांच्या मृत्युपत्राची सत्यता सिद्ध करण्यासाठी सबळ पुरावा आवश्यक असतो. सज्ञानता आपल्याला माहिती आहे. इंडियन मेजॉरिटी ऍक्ट 1875 1875 हा सर्व धर्मियांना लागू आहे. त्यामुळे मुस्लिम पुरुष व्यक्ती 18 वर्ष वयाचा झाल्यानंतर सज्ञान समजली जाते.
मुस्लिम वैयक्तिक कायद्यानुसार 15 वर्ष वयाचा झाल्यानंतर त्याला संन्यास समजता येतं, परंतु ती जी तरतूद आहे ही फक्त विवाह, तलाक, मेहर यांच्यासाठी लागू आहे, मृत्युपत्रासाठी नाही. तर 18 वर्ष वय हे पूर्ण असावं. मुस्लिम धर्मियांसाठी त्याच व्यक्तीच्या नावे मृत्युपत्र करता येते जी मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी जीवित असेल. तथापि मृत्युपत्र करण्याच्या वेळी गर्भात असलेल्या शिशूचा जन्म मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर 6 महिन्यात झाला तर त्याच्या नावे केलेले मृत्युपत्र मुस्लिम धर्मीय व्यक्तींमध्ये ग्राह्य मानले जाते. मर्ज उल मौत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे की मुस्लिम धर्मीय व्यक्तीला त्याचा दफन खर्च व कर्जफेडीसाठी आवश्यक ती रक्कम स्वतंत्र ठेवून त्याच्या संपत्तीच्या 1/3 संपत्तीपुरते मृत्युपत्र करता येते कोणत्याही वारसाच्या संमतीशिवाय. आणि याच्यापेक्षा जास्त जर करायचं असेल तर संपूर्ण वारसांची त्याला संमती लागते. प्रोबेट भारतीय वारसा कायदा 1925 चे कलम 213 अन्वये मुस्लिम व्यक्तीला ही तरतूद लागू होत नाही, त्यामुळे त्यांना प्रोबेटची आवश्यकता नाही. अमान्य तत्व मुस्लिम कायद्याला अविभक्त कुटुंब, मृत व्यक्तीमागे जिवंत असणारे वारस हक्क, जन्मसिद्ध हक्क, ज्येष्ठ मुलाचा हक्क अशी तत्व मान्य नाहीत. तर प्रोबेट म्हणजे काय? तर प्रोबेट म्हणजे मृत्यूपत्राची शाबिती. प्रत्येक न्यायालय ही शाबिती करू शकत नाही. आपण स्क्रीनवर वाचू शकताय की कलम 63 नुसार आणि पुराव्याचा कायदा 1872 कलम 68 व 71 प्रमाणे मृत्यूपत्राची शाबिती म्हणजे प्रोबेट. एखाद्या व्यक्तीला मृत्यूपत्राबाबत काही आक्षेप असेल तर त्याला प्रोबेटद्वारे मृत्यूपत्रास आव्हान देता येते आणि याच्यासाठी सक्षम न्यायालय जी आहेत ती उच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाचे खंडपीठ ही सक्षम न्यायालय आहेत. आणि प्रोबेट जे बंधनकारक आहे ते फक्त मेट्रोपॉलिटन सिटी जे आहेत, मुंबई, चेन्नई, कलकत्ता यासारख्या या शहरांमध्ये प्रोबेट हे आवश्यक आहे. इतर ठिकाणी प्रोबेटची आवश्यकता नाही. माननीय उच्च न्यायालयाचे मूळ अधिकार क्षेत्र असलेल्या मुख्य न्यायालयात किंवा उच्च न्यायालयाच्या खंडपीठात कलम 374 अन्वये प्रोबेटसाठी याचिका दाखल करता येऊ शकते. प्रोबेटसाठी वकिलाची मदत वगैरे घ्यावी लागते. आता ज्या ठिकाणी कायद्याने प्रोबेट लागतच नाही, जे आवश्यकताच नाही, त्या ठिकाणी प्रोबेट करून आणा किंवा प्रोबेट आणा असं म्हणणे बेकायदेशीर आहे. मंडल अधिकाऱ्यांनी हे लक्षात घ्यावं किंवा बँक अधिकारी जे असतील त्यांनी हे लक्षात घ्यावं.
या प्रोबेटच्या ऐवजी ज्या ठिकाणी प्रोबेटची आवश्यकता नाही त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण इंडेमनिटी बॉन्ड लिहून घेऊ शकतो, अशी ही तरतूद आहे. आणि प्रोबेटसाठी मालमत्तेच्या किमतीवर आधारित न्यायालयीन शुल्क जे आहे ते भरणं आवश्यक असतं. प्रोबेट आणि सक्सेशन सर्टिफिकेट, उत्तराधिकार प्रमाणपत्र ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एखाद्या व्यक्तीने मृत्युपत्र करून ठेवले असेल तर त्याबाबत जिथं लागू असेल तिथं न्यायालयामार्फत प्रोबेट जारी केला जातो आणि एखाद्या व्यक्तीने मृत्युपत्र केलेलं नसेल तर त्याच्या कायदेशीर वारसांना उत्तराधिकार प्रमाणपत्र मिळवण्यासाठी न्यायालयात अर्ज करावा लागतो. या दोन्ही गोष्टी, प्रोबेट आणि उत्तराधिकार प्रमाणपत्र या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. व्यवस्थापन पत्र, लेटर ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, सक्षम दिवाणी न्यायालयामार्फत एखाद्या मयत व्यक्तीच्या मालमत्तेचे व्यवस्थापन करण्यासाठी जे व्यवस्थापक न्यायालयामार्फत नियुक्त केले जातात ते खालीलप्रमाणे नियुक्त केले जातात की मृत्युपत्राचा व्यवस्थापक नियुक्त केला नसेल तर किंवा मृत्युपत्रान्वये नियुक्त केलेला व्यवस्थापक जो असेल तो काम करण्यास जर नकार देत असेल तर न्यायालय व्यवस्थापक नेमू शकते, किंवा एखादा वारस अज्ञान असेल किंवा लहान असेल, मतिमंद असेल तर न्यायालय त्याबाबत एखादा व्यवस्थापक एक्झिक्युटर जो आहे तो नेमू शकते. मृत्युपत्र करणाऱ्या मृत्यूनंतर मृत्युपत्राची नोंदणी केली जाऊ शकते काय? होय. नोंदणी कायदा कलम 40 अन्वये मृत्युपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर मृत्युपत्राची नोंदणी केली जाऊ शकते. मूळ मृत्युपत्र, मृत्यू दाखला, 2 साक्षीदार यांच्यासह अशी नोंदणी करता येते. मृत्युपत्राबाबतचे भविष्यातील वाद टाळण्यासाठी सर्वसामान्यपणे अशी नोंदणी केली जाते. मृत्युपत्राची महसूल अभिलेखात गाव दप्तरी नोंद. माझं स्वतःचं मत असं आहे की मृत्युपत्राची नोंद जी आहे ती थेट गाव नमुना 6ला म्हणजे फेरफारला नोंदवली गेली पाहिजे, कारण की 6 कल आपण जेव्हा नोंदवतो त्यावेळेस मृत्युपत्राची चौकशी करण्यासाठी ती नोंद 6 कला नोंदवली जाते. परंतु या ठिकाणी स्वतः मयत व्यक्तीने त्याच्या हयातीमध्ये आपला वारस नेमून दिलेला आहे तेव्हा पुन्हा चौकशी करण्याचं कारण नाही, जोपर्यंत त्या मृत्युपत्राबाबत कुठलाही वाद नसेल. जर त्या मृत्युपत्राबाबत वाद असेल तर मृत्युपत्र शाबित करून आणावं असं संबंधित व्यक्तीला सांगावं आणि त्याची सर्व जे काही उपलब्ध वारस असेल त्याची नोंद आपण गाव दप्तरी घ्यावी. न्यायालयाचा आदेश आल्यानंतर त्यानुसार पुन्हा नोंद घेता येऊ शकेल.
आपण स्क्रीनवर पाहत असाल मंडलाधिकाऱ्यांनी काय काय कारवाई करावी हे मुद्दाम व्यवस्थित लिहिलेलं आहे, हे आपण नंतरही निवांत वाचू शकाल. स्त्रीधनाची मिळकत जी असते ती त्या स्त्रीच्या, त्या विवाहित स्त्रीच्या संपूर्ण मालकीची असते. तिला त्याची वैयक्तिक इच्छेनुसार विल्हेवाट लावता येते असे न्यायालयाचे निर्णय आहेत. मृत्युपत्र हा एक पवित्र दस्त मानला गेला आहे. अशा दस्ताद्वारे मृत व्यक्ती आपल्या संपत्तीच्या विल्हेवाटीची इच्छा व्यक्त करत असते, म्हणून मृत्युपत्राचे एक गंभीर आणि पवित्र दस्त म्हणून पालन केले गेले पाहिजे असे न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत. आता एक शेवटचा प्रश्न जे वारंवार विचारला जातो की मृत्युपत्र हे हस्तांतरणाचे साधन आहे का? तर नाही. हस्तांतरण आणि मृत्युपत्र या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहे. मालमत्ता हस्तांतरण कायद्यामध्ये हस्तांतरणाची जी व्याख्या दिलेली आहे ती एक हयात व्यक्ती दुसऱ्या हयात व्यक्तीला जेव्हा आपली मालमत्ता देते कायदेशीर पद्धतीने त्याला हस्तांतरण असे म्हणतात. पण मृत्युपत्रान्वये एक मयत व्यक्ती एका हयात व्यक्तीला आपली मालमत्ता सुपूर्द करते, त्यामुळे हस्तांतरण ही व्याख्या मृत्युपत्राला लागू होत नाही. वर्ग 2च्या जमिनीसाठी मृत्युपत्र म्हणजे वर्ग 2च्या जमिनीच्या संदर्भात मृत्युपत्र करण्यासाठी परवानगी लागते का असे प्रश्न वारंवार विचारले जातात. तर अशा परवानगीची आवश्यकता नाही, कारण की ही जी बंधनं आहेत वर्ग 2च्या जमिनीवर ती हस्तांतरणासाठी आहे आणि हस्तांतरणाची व्याख्या मी आपल्याला आधी सांगितलेली आहे, त्यामुळे ही व्याख्या मृत्युपत्राला लागू होत नाही, त्यामुळे अशा परवानगीची आवश्यकता नाही. परंतु वर्ग 2च्या जमिनीवर जी काही बंधनं असतील ती बंधनं ज्याला मृत्युपत्राने अशी जमीन मिळते त्याच्यावर आपोआप लागू होतील हे लक्षात घ्यावं. माझ्या मते मृत्युपत्राबद्दल आपला जो काही संभ्रम असेल तो पूर्णपणे मिटवण्यात मी यशस्वी झालो असं माझी अपेक्षा आहे. पुन्हा काही प्रश्न असतील तर आपण मला विचारू शकता. आपण या यूट्यूब चॅनलला असेच विविध महसूल विषयक किंवा महसूल कायदेविषयक माहितीसाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करावं ही विनंती. आपण पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.